राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला 21 दिवसामध्ये 5 किलो वजन कसं कमी करायचं त्याच्यासाठी सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे आणि ह्या व्यायामांनी तुम्हाला पूर्णपणे मदत होणार आहे. तुमचं पोट जर खूपच सुटायला लागलंय तर आता काय करायचं, कोणते व्यायाम करून ते सुटलेलं पोट कंट्रोल करायचंय, तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आजचा व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या दोन्हीही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटणार आहे. कारण सोपे व्यायाम आणि वजन घटणार आहे, सुटलेलं पोट कमी होणार आहे. कितीही वाढलेलं असू द्या वजन आणि कितीही सुटलेलं असू द्या पोट, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. फक्त हे व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या फॉलो करायचे आणि सकाळी उठल्यानं व्यायाम केलेले कधीही तुम्हाला रिझल्ट देतात. मित्रांनो, थोडंसं डाएटवरती स्ट्रिक्टली लक्ष द्यायचंय. सॅलड, सूप यांचा जास्तीत जास्त जेवणामध्ये वापर करा. फॅटीवालं आणि ऑइली जेवण पूर्णपणे अवॉइड करा आणि हे व्यायाम करा, बघा तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत. आता करायचं काय आहे, फक्त ह्या पद्धतीनं पहिल्या व्यायामामध्ये दोन्ही हातांना तुम्हाला वरती घेऊन जायचंय. हे बघा, आता ह्या पद्धतीने वरती घेऊन काय करायचं काय, फक्त तुमच्या वरच्या पोटाला ना वरती खेचलं गेलं पाहिजे ना, इतकं तुम्हाला हे बघा खेचायचंय आणि ह्या पद्धतीनं तुम्हाला खाली अंगठ्यांना परत खाली येऊन हात लावायचाय, पूर्ण खेचायचंय ह्या पद्धतीनं. याच्यामध्ये तुमची बेंबी असो, तुमचं पोट असो, पूर्णपणे कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 30 वेळा. त्याच्यामध्ये 2 रेपिटेशन घ्या, 15-15चे 2 सेट करून तुम्ही हा व्यायाम करा. हे बघा, वरती खेचलं, टाच पूर्ण वरती आणि टाच खाली घेऊन तुमच्या अंगठ्यांना पाय लावले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पोट कमी व्हायला खूप म्हणजे खूप तुम्हाला मदत करणार आहे. जाऊया लगेच दुसऱ्या व्यायामाकडे. हे बघा, आता या हातांना या पद्धतीनं खांद्यांपासून मोकळं केलंय आणि करायचं काय, पाठीमागून पाठीमागच्या साईडला तुम्हाला हे बघा या पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम करताय ना, बघा ताण पूर्णपणे पोटावर येतोय, बेंबीवरती येतोय. व्यायाम तर सोपा आहे पण खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. खांद्यांपासून हात मोकळे केले, हे बघा हा व्यायाम तुम्हाला करायचा 40 वेळा, 20-20 चे 2 सेट करायचे आणि व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. करायचं काय याच्यामध्ये, फक्त पाय असा क्रॉस जास्त घ्यायचा, म्हणजे ताण इकडे आणि इकडे दोन्ही ठिकाणी असले. आता याच्यात लगेच जाऊया तिसऱ्या व्यायामाकडे. ह्या पद्धतीनं हे बघा गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन फक्त जितका होईल तितका तुम्हाला तुमचा गुडघा वरती आणायचा आहे, जो तुमच्या कोपऱ्यापर्यंत आला पाहिजे. इतका ताण द्यायचा पोटावरती जो तुम्हाला पूर्णपणे हे बघा या पद्धतीनं आला पाहिजे. एका साईडनं घ्या, दोन्ही साईडनं सोबत घ्या, तुमची चॉईस आहे, तुम्हाला जसं कम्फर्टेबल असेल तसं करा. पण हे बघा एका साईडनं जर कराल ना तर स्पीड होईल चांगल्या पद्धतीनं, आणि दोन्ही साईडनं वेळ करायला गेले तर मग तुम्हाला थोडंसं अवघड जाईल. पण शक्यतो जर पहिल्यांदा करू राहिले ना तर हे बघा या पद्धतीनं करा. हा व्यायाम करायचा 30 वेळा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम व्यायाम तुम्हाला परत या साईडनं, म्हणजे ताण इथं पण येईल आणि ताण इथं पण येईल. पूर्णपणे तुम्हाला चरबी कमी करायला खूप म्हणजे खूप मदत करणार आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
खूप म्हणजे खूप तुम्हाला लवकरात लवकर जो 21 दिवसात 5 किलो कमी करायचा आहे तर हा व्यायाम नक्की करणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत राहा. अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर लवकरात लवकर जाऊन राणी आणि फिटनेस या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा. आता हे बघा, पुढच्या व्यायामामध्ये हाताने या पद्धतीने तुम्हाला घडी घालायची. जशी आपण हाताची घडी घालतो ना त्या पद्धतीने करायचे. आणि हे बघा, फक्त दोन्ही साईडना तुम्हाला ट्विस्ट करत चालायचे. हे बघा या पद्धतीने एक 50 वेळा करायचा हा व्यायाम. 25-25चा सेट घ्या. पूर्णपणे तुम्हाला हा जो एरिया बनलाय तुमचा हेवी आणि लटकलाय तर तो एरिया कमी करण्यासाठी हे बघा या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुमच्या शरीरामध्ये जी चरबी चढली आहे ती कमी होणार आहे आणि पूर्णपणे तुमचं वजन पण घटणार आहे. नक्की करून बघा व्हिडिओ. आणि हे व्यायाम शक्यतो मित्रांनो सकाळी नक्की करा. नाही आहे सकाळी टाइम तर जेव्हा तुमचं पोट खाली असेल तेव्हा करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.